हॅलो, Alka's Kitchen Worldमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात सर्व? I hope चांगलेच असणार आहात. तर आज मी तुम्हाला भेंडीची भाजी वेगळ्या पद्धतीने सांगते कशी करायची ते. मुलांना पण आवडेल आणि मोठ्यांना पण आवडेल. तर त्यासाठी अशी भेंडी उभी कट करून घ्यायची आहे आणि 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि लसूण उभा कट करून घेतलेला आहे आणि कांदा पण मीडियम साईजचा उभा कट करून घेतलेला आहे. तर कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं होतं. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये कांदा, हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे आणि कांदा आणि हिरवी मिरची खरपूस होईपर्यंत छान होऊ द्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भेंडी केली ना तर मुलं पण खातील आणि मोठे पण आवडीने खातील, छान लागते. एकदा नक्की ट्राय करा. तर आता याच्यामध्ये उभा कट केलेला लसूण पण टाकून घ्यायचा आहे. छान इथं छान कांदा लसूण खरपूस झालेला आहे. तर त्याच्यामध्ये 1 चमचा हळद पावडर टाकून घ्यायची आहे आणि उभी कट केलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडं लाल तिखट पण टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि हे छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून 5-10 मिनटं भेंडी मंद आचेवर शिजू द्यायची आहे. तर तुम्हाला ही भेंडीची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.